कुमार माली, माझी मुलगी पिंकी शिवकुमार माली काल मला फोन करून सांगितले की पप्पा, मी अजितदादा पवार बरोबर बारामतीला जाणार आहे आणि तिकडनं मी नांदेडला जाईन, त्यांना ड्रॉप केला की. हे शेवटचे शब्द होते. या आठवड्यामध्ये लागोपाठ ही चौथी वेळ होती अजितदादा बरोबर तिची प्रवास. प्रायव्हेट चार्टर्ड फ्लाईटमध्ये एअर होस्टेस होती. तीन वर्ष ती इंडियन एअरलाइन्स एअरपोर्ट होती. तिकडनं मग ही प्रायव्हेटमध्ये झाली.
आज किती वाजता निघाली वगैरे थोडं सविस्तर सांगा.
सकाळी गेली होती आणि असा होईल. मग जेव्हा टी व्ही लावला तर फ्लाईट क्रॅश झाला करून असा समजला अजितदादाचा, तर आमचे हातपाय सुजायला लागले. मग नंतर टी व्हीला ब्रेकिंग न्यूजमध्ये पिंकी माली दाखवला, तेव्हा एकदम आम्ही कन्फर्मच झालो.
पण त्याच्या आधी काय तुम्हाला फोन आला का आज सकाळी?
नाही नाही, कालचंच बोलणं होतं की आज जाणार आहे करून एवढं.
बसायच्या आधी बसायच्या आधी
आम्ही टी व्ही लावल्यानंतर आम्हाला समजलं.
किती वर्षाचे होते त्या?
एकोणतीस वय होता, बारावी पास होती आणि इंग्लिश मीडियमनी लग्न झाला होता. त्यांचे मिस्टर लार्सन अँड टुब्रो कंपनीचे मॅनेजर आहेत पुण्याला. आणि ती आपला भावाला, एकमेव मुलगा आहे माझा, ते पायलट बनवणार म्हणून ही तिची स्वप्न होता. असं ती बघितली होती की पप्पा मैं करेगी करके.
दादा, स्वभाव वगैरे कसा होता?
पण तुम्ही आता जाताय का तिकडे बारामतीला?
आता सचिन भाऊ अहिरचा फोन होता, ते दौंडला आहेत आणि ते मला फोन केले. आमचे घरगुती संबंध आहेत साहेबांची. ते बोलले की की मी जातो आणि तिकडनं काय होईल ते सगळं मी बॉडी इकडे मुंबईला पाठवायचं करतो.
मग इथे आणणार आहेत?
हा, इथंच आणणार आहे. त्यांची व्ही सी आर कंपनी आहे ते कलिनामध्ये, ते लोक फोन उचलत नाही म्हणून ते माझी मुलगी संतापली की कमी कमी ॲटलिस्ट फोन तर उचलायला पाहिजे की आम्हाला बॉडी कुठून भेटेल, असं झालेलं आहे. आता फ्लाईटमध्ये चार्टर्ड फ्लाईट होता, त्याच्या इनबॉक्समध्ये काय त्रुटी होती, काय कमी होती, काय टेक्निकल फॉल्ट होता, हे आता हे नंतरचा भाग आहे. पण मुलगी तर गमावला ना आम्ही. आम्ही ते काय काय करणार इन्क्वायरी करून. समजा कोण दोषी असेल नसेल, अगर दोषी असेल त्याला सजा भेटेल, पण मुलगी तर मला भेटणार नाही. हे टेक्निकल होऊ शकतो, कारण का सकाळचा वादळ आणि डव पडत होता असा हे दा दाखवत होते. काही प्रॉब्लेम होऊ शकतो.
एकच मुलगी का तुम्हाला?
मला दोन मुली, ही माझी मोठी मुलगी कोकिला बेनमध्ये नर्स आहे.
दादा, स्वभावानं कशी होती पिंकी काही?
खूप चांगली होती. नाईन्टीन एटी नाईनमध्ये मी दिल्ली एअरपोर्टला मी फ्लाईटमध्ये काम करायचो, इंदिरा गांधी हवाई अड्ड्यावर. त्या मी ड्रायक्लीन करायचं काम करायचो. तर त्यावेळी माझ्या हाताने एक मिस्टेक झालेलं होतं, कारण की की प्राईम मिनिस्टरचे जे विमान होतं विश्वनाथ प्रताप सिंगचं, ते फ्लाईट मी करत होतो. त्याच्यामध्ये कसं डायनिंग टेबल असतात आणि बाजूला खुर्च्या असतात. तर माझ्या हाताने मिस्टेक झाला, तर मला ते लोक बोलले की की you bloody bastard, go outside. मतलब sir, try to understand my problem, I am very poor man, please sir, give me one chance. Shut up, don't talk to me, only take your payment and go outside and don't request to me, do understand, but now get lost, bloody fool. बोलते कि आपने अगर बोईंग, चेक्सी, एयर इंडिया का खराब करता तो हम संभाल लेते, ये प्रधानमंत्री की जहाज है, इसके अंदर नो एक्सक्यूज. तर हे सगळं मी माझ्या मुलीला बोलायचो. ती जेव्हा माझ्या बरोबर बसायची तर बोललं, पप्पा कोई बात नहीं, ये सपना मैं आपका पूरा करेगी. मग ती दोन कामं आले तिच्या हातामध्ये बारावी पास झाल्यानंतर, की मॉडेलिंग मध्ये जाऊ की एअर होस्टेस. तर मी बोललो की की नाही, एअर होस्टेसच कर बेटा, माझं स्वप्न जे आहे ते पूर्ण कर. मग ती त्या लाईन मध्ये खूप होनहार आणि शिकलेली मुलगी.
ती निघाली तेव्हा आज अं, किती वाजता निघाली आणि काय बोलणं झालं होतं तुमचं?
काही बोलणं झालं होतं का तुमच्याशी?
नाही, मला रात्री फोन करून बोलली, फोनवर नाही, रात्रीच बोलली की की मैं जाऊंगी करके कल सुबह, पण सकाळी फोन नाही आला.
ते
पण अजित दादा बरोबर आहे आणि तिकडनं मी नांदेडला जाणार असं बोलली ती.
निघाली तेव्हा काय बोलली?
नाही, काल निघताना एवढंच बोलली की की मैं पप्पा मैं उनसे, मला परवा अजित दादा बरोबर फोनवर बोलून पण दिल्या त्यांनी. मी एक पदाधिकारी असल्यामुळे मी पक्षांतर तर केला, तर दा- दादाला डायरेक्ट ती बोलली कि पैंतीस साल से मेरे पापा आपके पार्टी में है, चार बार मुंबई की कमेटी पे है, आप पूरे महाराष्ट्र का दौरा कर रहे हो और अ, कार्यकर्ता पे ध्यान नहीं है क्या? तो दादा ने बोला कि कौन है आपके पापा? तो तेव्हा दादा ने विचारलं की तुम्हारे पापा कौन है? तो बोले कि, कि मुंबई के सेक्रेटरी हैं और आपके पार्टी से है. तो व्हिजिटिंग कार्ड घेतला आणि अं, महावीर जाधव म्हणून त्यांचे पी एला म्हणून फोनवर बोलणं झाला की मुंबईला आल्यावरती देवगिरीला भेटून बोलूया अशी चर्चा आणि असा होईल असं त्यांचा व्हॉट्सअप मेसेज आहे आणि अं, तिचा फोटो आहे अजित दादा बरोबरच.
बूम ना बूम.
दादा, काय
परवाचा होता.
हा, काय मेसेज होता?
अजितदादा पवार आपल्याशी बोलणार आहे, मी दाखवतो चॅट.
अरे बूम खाली आहे. दादा, या कंपनीमध्ये कधीपासून कामाला लागलेली?
पाच वर्ष झाली.
हा, दररोजची.
पाच वर्ष.
हा, दादा, दादा.
वीसीआर करण, अजितदादा पवार के साथ फोटो. हाँ,
दादा, ते
ये बघा, ये ऐसी लोगों के साथ ही रहती थी.
जरा फोटो दाखवा ना, फोटो फोटो दाखव ना जरा, पुढे पुढे दाखव,
नारायण राणे. हाँ
थोडं मागे.
मोबाईल पुढे घ्या जरा.
या बाजूला दादा, त्या बाजूला.
जरा एकदा दाखवा जरा प्लीज.
दररोजची दिनचर्या कशी असायची पिंकीची?
हाँ,
दादा, दररोजची दिनचर्या कशी असायची?
ये
सर, त्याला बोलवा इथे.
मॅडम, गेलं गेलं मॅडम.
दादा, दररोजची दिनचर्या कशी असायची?
सीएम बरोबर बोल बोल बाबा, बोल.
जाऊन दे, त्याला पण जास्त हे झालेलं आहे.
आता आता एकंदरीत आता तुम्ही बारामतीला चालला आहात, नेमकं काय काय पुढे काय घडलं?
हा, बारामतीला जाऊ.
इकडे जाऊन ते करू का नाश्ता वगैरे.